जय श्रीकृष्ण. मी संपदा मिलिंद ओरपे, अंबज्ञ भगवद्गीता वृंदची सदस्य आहे. मी दुबईत राहते. माझं वय 50 वर्ष आणि हा Anuradha Rajadhyaksha आयोजित मनाच्या श्लोकांच्या जागतिक स्पर्धेत मी सहभाग घेतलेला आहे. अनुराधाताईंनी मनाच्या श्लोकांचे जे व्हिडिओ तयार केले ते अतिशय सोप्या शब्दात त्यांनी प्रत्येक श्लोकांचा अर्थ सांगितला. ते बघताना मला जाणवलं की श्लोक तर आपण म्हणतोच, पण त्याचा अर्थ आपल्याला माहिती असला तो म्हणताना वेगळाच आनंद मिळतो. तर त्यातील मला भावलेला श्लोक म्हणजे श्लोक क्रमांक 3. तो आहे, प्रभाते मनी राम चिंतित जावा, पुढे वैखरी राम आधी वदावा, सदाचार हा थोर सांडून येतो, जनी तोची तो मानवी धन्य होतो. तर या श्लोकाचा अर्थ सांगताना अनुराधाताई म्हणाल्या की सकाळी उठून रामाचं नाव घ्या आणि देव हा सगळीकडेच असतो. तर आपण जर असा विचार केला की आपल्या कामात पण आपण देवाला बघितलं, म्हणजे मोठ्यांसाठी राम म्हणजे त्यांचं काम आणि लहानांसाठी राम म्हणजे त्यांचा अभ्यास. पुढे त्या म्हणतात की बोलताना विचार करा, बरोबर आहे ना? कारण जर आपण विचार न करता बोललो तर काय होतं, कधी ना कधी चूक होते आणि आपण कोणाचं तरी मन दुखवतो किंवा आपलंच असं होतं. त्यामुळे चांगल्या गोष्टींचा ध्यास घेतला पाहिजे आपण आणि आचरण चांगले ठेवावे, म्हणजे मिळणारा यश हे आनंदायीच असणार. समर्थ रामदास पण या श्लोकात आपल्याला सांगतात की प्रथम श्रीरामाचं ध्यान करा, मनात आधी रामाचे रूप आणावे, त्याचे चिंतन करावे आणि मग वाणीने त्याचे भजन करावे. सदाचाराला कधीच न सोडेल तोच या लोकी धन्य होईल. मलाही असंच वाटतं की सकाळी उठून जर आपण देवाचं नाव घेतलं एकदम 5 मिनिटच, तरी आपल्या आयुष्यात खूप फरक होईल. सकाळी मला तरी सकाळी लवकर उठायची सवय आहे. उठल्यावर मी देवाचं नाव तर घेतेच, पण जमल्यास मी भजनं वगैरेंचं लावते, तर एक वेगळीच ऊर्जा म्हणा किंवा आनंद मिळतो. आणि सदाचार हा म्हणजे आपल्या वागण्यात, आपल्या बोलण्यात जर आपण चांगले राहिलो तर आपण लोकं जोडतो. आणि आजच्या काळात जी परिस्थिती आहे, लोकं जोडणं हे महत्त्वाचं झालेलं आहे. एकटेपणा सगळ्यांनाच जाणवतो, त्यामुळे आपणही तसंच करावं. सकाळी देवाचं नाव, चांगले विचार आणि प्रत्येक गोष्ट करताना देवाचं नाव घ्यावं. नमस्कार.